डोंगराळे तालुका मालेगाव येथे ज्या पीडितेवर अनन्वित अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली, दगडाने ठेचून तिची हत्या करण्यात आली, याच्या निषेधार्थ उद्या एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी मालेगाव शहर पूर्णतः बंद करण्याचं आयोजन मालेगाव शहरातील सुजाण नागरिकांनी केलेलं आहे. या बंदमध्ये मालेगाव शहरातील व्यापारी असतील, शाळा, महाविद्यालय आणि जे जे शोरूम असतील, सगळ्यांनी या बंदमध्ये उत्स्फूर्त प्रतिसाद द्यायचा आहे आणि आपला बंद यशस्वी करून उद्या होणारा जो रामसेतू पूल ते अप्पर जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणापर्यंत निघणारा जो जन आक्रोश मोर्चा आहे, या जन आक्रोश मोर्चामध्ये समस्त माता भगिनींनी, सगळ्या लहान मुलांनी, सगळ्या विद्यार्थ्यांनी, सगळ्यांनी ज्याच्या ज्याच्या भावना तीव्र आहेत त्या प्रत्येक धर्मीय, प्रत्येक पक्षीय, प्रत्येक संघटनीय व्यक्तींनी त्या बंदमध्ये सहभागी होऊन मोर्चामध्ये आपला निषेध नोंदवायचा आहे. धन्यवाद.
लहान पोरीचं एकाच ठिकाणी कटकट टाकली आहे. हा? त्याला का बरं जगवत आहे? त्याला जगवायचं नाही आम्हाला बस.
त्याला आधीची द्यायला
आमच्या हातात बांधेले. गावात पोलीस लोक इकडे तिकडे लपवत आहे. काही गरज नाही लपवायची त्याला. हा?
पोलीस
मग?
महिलांवर हमेशा अन्याय.
मामा अन्याय होतो.
आज त्याला सोडणारच नाही.
ओके.